नमस्कार. आज आपण मराठी या भाषेतील पोलीस भरती असो किंवा अदर कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो, तीस मार्क नाही तर पंचवीस मार्क मराठी या विषयाला प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये असतेच. म्हणजेच मराठी हा विषय तुमचा अनिवार्य विषय आहे आणि हा जो विषय आहे हा विषय तुमचा स्कोरिंग करणारा विषय आहे. तुम्ही मराठी या विषयामध्ये एखादी कोणतीही परीक्षा घ्या, त्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता, असा तुमचा हा स्कोरिंग विषय आहे. तर आज आपण या विषयातील ज्या आपल्या मराठी भाषेमधील किंवा इंग्रजी भाषेमधील ज्याही शब्दांच्या जाती आहे त्या जाती या ठिकाणी आपण शिकायला सुरुवात करू. तर शब्दांच्या ज्या जाती आहे त्या किती आहे? आठ जाती आहे. त्याच आठ जातीपैकी आपली जे एक जात येते ते म्हटलं म्हणजे काय? नाम. काय येते? नाम. आता नाम म्हणजे काय? कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही पदार्थाला, कोणत्याही वस्तूला जे आपण नाम देतो, जे आपण नाव देतो त्याला नाम असे म्हणतात. मग ते वस्तू कोणतीही असो, तुमचा टेबल असेल, फॅन असेल, चेअर असेल किंवा कोणतीही व्यक्ती घ्या तुम्ही, कोणताही प्राणी घ्या, तर अशा सर्व जातीतील व्यक्तींना त्या ठिकाणी नाम दिलेले असतात. आता या नामांचे प्रकार आहे. तर बघा, <clears throat> पहिला जो प्रकार आहे नामाचा तो सामान्य नाम, दुसरा जो प्रकार आहे तो विशेष नाम आणि तिसरा जो प्रकार आहे तो भाववाचक नाम. आता सामान्य नाम म्हणजे काय? <clears throat> कोणत्याही स्त्री पुरुष जातीला किंवा वस्तूला किंवा पदार्थाला असं एक सामान्य नाव दिलेलं असतं. म्हणजेच काय, आता सपोज या ठिकाणी आपण समजू सामान्य नामचं घेऊ या ठिकाणी आपण <clears throat> सामान्य नाम. आता एक पुरुष जात आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आपण काय घेऊ शकतो, काय घेऊ शकतो, मुलगा. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी मुलगा घेऊ, मुलगा. स्त्री जात आहे या ठिकाणी, तर आपण काय घेऊ शकतो, मुलगी. आता समजा या ठिकाणी आपण नदी घेऊ, फक्त काय नदी, उदाहरणार्थ नदी. आता या ठिकाणी मुलगा, मुलगी, नदी. आता अजून एक उदाहरण घेऊ आपण, शहर. आता यांना या ठिकाणी असं काहीतरी विशेष नाम दिलेलं आहे का? नाही. कसा बोध होतो या ठिकाणी, मुलगा, काही असं विशेष वेगळं नाव आहे का? नाही. त्याच्यानंतर मुलगी, काही असं विशेष नाम दिलेलं आहे का? तर मुलगी या ठिकाणी समजा सीता असेल, सीता, आणि मुलगा या ठिकाणी राम असेल. परंतु या ठिकाणी सामान्य नामामध्ये या समजा हा राम आहे, तर या रामाला या ठिकाणी काय बोध म्हणजे काय संबोधलं जाईल, मुलगा. कशामध्ये, सामान्य नामामध्ये. त्याच्यानंतर मुलीला या ठिकाणी काय समजलं जाईल सामान्य नामामध्ये, मुलगी. आणि ही नदी आहे, नदी एक घेऊ आपण या ठिकाणी, उदाहरणार्थ गंगा, गंगा नदी. आता सामान्य नामामध्ये नदीला काय संबोधलं जाईल, नदीच. आणि या ठिकाणी शहर घेऊ आपण एक, उदाहरणार्थ मुंबई.
आता या ठिकाणी शहर, शहर आहे फक्त, शहर म्हणजेच काय, हे शहर काय झालं? सामान्य नाम झालं. काय झालं हे शहर? सामान्य नाम. आता येऊ आपण विशेष नामाकडे. बघा याच ठिकाणी आहे विशेष नाम. बघा विशेष त्याच्या शब्दामध्येच आहे. या ठिकाणी विशेष नाम म्हणजे एखादी स्त्री जात असेल, पुरुष जात असेल किंवा एखादी नदी असेल किंवा एखादी शहर असेल, या सर्व घटकांना काहीतरी एक असं विशेष नाम दिलेलं असते, विशेष नाव दिलेलं असते. आता उदाहरणार्थ काय बघा, आपण सामान्य नामामध्ये मुलगा पाहिलं होतं, तर याच मुलाला आपण एक विशेष नाम देऊ. ते म्हटलं म्हणजे काय? राम. ते म्हटलं म्हणजे काय? राम. आता या ठिकाणी विशेष नाम म्हणजेच काय? राम. हे काय झालं? विशेष नाम. त्याच्यानंतर मुलगी, मुलगीला आपण एक विशेष नाम देऊ, हे आपण उदाहरण घेतलंच होतं. काय या ठिकाणी? सीता. सीता हे काय झालं? विशेष नाम. सीता हे काय झालं? विशेष नाम. ज्या ठिकाणी आपण एखाद्या व्यक्तीला, वस्तूला किंवा पदार्थाला काहीतरी विशेष नाव देतो त्याला ते त्या ठिकाणी काय म्हटलं जाते? विशेष नाम असे म्हटलं जाते. त्याच्यानंतर नदी, या नदीला काय विशेष नाव दिलं आपण? गंगा, गंगा नदी. त्याच्यानंतर शहर, हे सर्व सामान्य नामामधलं आहे. आणि त्याच्यानंतर आता शहर, शहरला काय दिलं आपण? मुंबई. मुंबईला काय म्हणजे या हे एक शहर होतं, तर त्या शहराला नाव काय दिलं? मुंबई. म्हणून या ठिकाणी हे काय झालं? विशेष नाम झालं. सीता. त्याच्यानंतर गंगा, गंगा नदी. आणि त्याच्यानंतर शहराला काय नाव दिलं आपण? मुंबई. तर अशा प्रकारे हे विशेष नाम ओळखले जातात. त्याच्यानंतर तिसरा प्रकार बघू आपण नामांचा. तो म्हटलं म्हणजे काय? भाववाचक नाम. त्याच्या शब्दातच आहे भाववाचक, भाव. उदाहरणार्थ काय? उदाहरणार्थ राग, राग, राग येतो. त्याच्यानंतर शौर्य, तर असे बरेच त्या ठिकाणी भाववाचक नामं आहेत. तर अशा प्रकारे हे ठळक नामांचे प्रकार झाले, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर शब्दांच्या जातीमधील पहिला जो आपला प्रकार आहे नाम, तर नाम याचे जे उपप्रकार आहे हे उपप्रकारसुद्धा या ठिकाणी आपण चांगल्या भाषेमध्ये समजून घेतले, सोप्या भाषेमध्ये. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.